नमस्कार सर्वांचे R G academy या यूट्यूब चॅनलवरती मी reshma gholve सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर आज आपण मराठी म्हणी पाहणार आहोत. चला तर सुरू करूया मग. पहिली म्हण आहे, रक्त रक्ताला अंतर देत नाही. या म्हणीचा अर्थ असा होतो, नात्याला नाते विसरत नाही. पुढील म्हण आहे, रंग जाणे रंगारी. या म्हणीचा अर्थ असा, ज्याची विद्या त्यालाच माहीत. पुढील म्हण आहे, रंग झाला काळा अजून नाही गेला चाळा. या म्हणीचा अर्थ असा, म्हातारपण आले तरी रंगेलपणा गेला नाही. पुढील म्हण आहे, रक्ताचे पाणी सुखाची कहाणी. या म्हणीचा अर्थ असा, कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. पुढील म्हण आहे, रत्नापोटी गारगोटी. म्हणजेच उत्तम मनुष्याची कुलक्षणी संतती. पुढील म्हण आहे, रडून मान आणि पडून दंडवत. या म्हणीचा अर्थ असा, रडून रडून काम साधणारा मनुष्य. पुढील म्हण आहे, रडती बायको व हसता पुरुष यांची संगत नसावी. या म्हणीचा अर्थ असा, रडणाऱ्या स्त्रीची व हसणाऱ्या माणसाची संगती करू नये, कारण ते फसवतात. पुढील म्हण आहे, रस्ता चुकला की दुप्पट चालावे लागते. म्हणजेच सरळ मार्गाने काम न केल्यास फार त्रास होतो. पुढील म्हण अशी आहे, रांधावे तसे खावे. या म्हणीचा अर्थ असा होतो, जशी कृती तसे फळ. पुढील म्हण आहे, राईचा भाव रात्री गेला. या म्हणीचा अर्थ असा होतो, नेहमी सारखीच परिस्थिती नसते. पुढील म्हण आहे, राईचा पर्वत करणे. या म्हणीचा अर्थ असा होतो, माहेरी एवढ्या गोष्टीचा मोठा गवगवा करणे, सॉरी मोहरी एवढ्या गोष्टीचा मोठा गवगवा करणे. पुढील म्हण आहे, राखणदार दारात अन चोर शिरला घरात. या म्हणीचा अर्थ असा होतो, निष्काळजीपणाने काम करणे. पुढील म्हण आहे, रागाची स्वारी अश्वाच्या पाठीवर. या म्हणीचा अर्थ असा होतो, राग फार काळ टिकत नाही. पुढील म्हण आहे, राजाच्या कारभाराला पोटाचा दरारा.
या म्हणीचा अर्थ असा होतो, पोट भरण्यासाठीच राजाची नोकरी करावी लागते. पुढील म्हण आहे, राजा बोले दल हाले, म्हणजेच राजाच्या हुकुमाप्रमाणे कारभार चालतो. पुढील म्हण आहे, राजाची राणी ती पाटलाची मेहुणी. या म्हणीचा अर्थ असा, माणसाने कितीही संपत्ती प्राप्त झाली तरी मूळची गरिबी विसरू नये. पुढील म्हण आहे, रात्र थोडी सोंगे फार. या म्हणीचा अर्थ असा, कामे पुष्कळ पण वेळ थोडा. पुढील म्हण आहे, राव गेले रणी आणि भागुबाईची पर्वणी. या म्हणीचा अर्थ असा होतो, मोठ्या लोकांच्या गैरहजेरीत क्षुद्र माणसं आपली शान दाखवतात. पुढील म्हण आहे, रानशी घर कोशी बिऱ्हाड. या म्हणीचा अर्थ असा, गरिबीचा संसार. पुढील म्हण आहे, रांधा वाढा उष्टी काढा. या म्हणीचा अर्थ असा, एकसारखे काम करीत राहणे. पुढील म्हण आहे, राजाला दिवाळी काय कामाची. या म्हणीचा अर्थ असा होतो, ज्याच्याकडे रोजच दिवाळीचा थाट असतो त्यांना दिवाळीचे महत्त्व वाटत नाही. पुढील म्हण आहे, राजा बोले दल हाले, काझी बोले दाढी हाले. या म्हणीचा अर्थ असा, सामर्थ्यशाली व्यक्ती व्यक्तीच्याच म्हणण्याला महत्त्व असते. पुढील म्हण आहे, राजा अंती नरक आणि नरका अंती राज्य. या म्हणीचा अर्थ असा, युद्ध किंवा पापे केल्याशिवाय राज्य मिळत नाही आणि राज्य चालविणे व टिकविणे युद्ध किंवा पापे केल्याशिवाय शक्य नाही. पुढील म्हण आहे, राजाचे घोडे आणि खासदार उडे. या म्हणीचा अर्थ असा, वस्तू एकाची मिजास दुसऱ्याची. पुढील म्हण आहे, रिकामा डौल आणि घराला नाही कौल. या म्हणीचा अर्थ असा, पोकळ बडेजाव दाखविणे. पुढील म्हण आहे, रिकामा व्यापारी कपाळावर हात मारी.
या म्हणीचा अर्थ असा होतो, काम नसलेला माणूस नशिबाला बोल लावतो. पुढील म्हण आहे, रिकामे मन आणि कुविचाराचे धन. या म्हणीचा अर्थ असा होतो, काम नसले की मना मनात नाना तऱ्हेचे वाईट विचार येतात. पुढील म्हण आहे, रिकामा न्हावी भिंतीला तुंबड्या लावी. या म्हणीचा अर्थ असा होतो, उद्योगी माणसाने काम नसले की निरर्थक कामे करणे. पुढील म्हण आहे, रिकाम्या देवळावर कावळ्याची वस्ती. या म्हणीचा अर्थ असा, मालकी नसणाऱ्या एखाद्या वस्तूचा स्वतःच्या मालकीप्रमाणे उपयोग घेणे. पुढील म्हण आहे, रुचेल ते बोलावे आणि पचेल ते खावे. या म्हणीचा अर्थ असा होतो, सर्वांना आवडेल असे बोलावे व आपल्याला पचेल तेवढेच खावे. पुढील म्हण आहे, रोजचे मढे त्याला कोण रडे. या म्हणीचा अर्थ असा होतो, तीच ती गोष्ट वारंवार होऊ लागली म्हणजे त्यात स्वारस्य राहत नाही. पुढील म्हण आहे, रोम एका दिवसात बांधले गेले नाही. या म्हणीचा अर्थ असा, कोणत्याही गोष्टीसाठी विशिष्ट अवधी लागतो, एकदमच काही ती होत नाही. पुढील म्हण आहे, रोगी मेल्यावरी वैद्य आला घरी. या म्हणीचा अर्थ असा, गरज संपल्यावर उपाय करण्यास प्रवृत्त करणे. पुढील म्हण आहे, ऋण फिटेल पण हीन फिटत नाही. या म्हणीचा अर्थ असा, कर्ज फेडता येते, उणेपणा घालविता येत नाही. तर विद्यार्थ्यांनो, कशा वाटल्या ह्या म्हणी? आवडल्या असतील तर RG academy या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि ऑल सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला अशाच मराठी व्याकरणाच्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन नक्की मिळून जाईल. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.